नमस्कार मित्रांनो, सरिताताईंच्या नवऱ्याचं निधन होऊन अजून तेराच दिवस झाले होते, पण त्या आरशासमोर बसून सोळा शिंगार करण्यात दंग होत्या. खोलीचा दरवाजा आतून बंद होता, पण त्यांच्या मोठ्या सुनेने खिडकीच्या फटीतून त्यांना असं सजताना पाहिले होते. त्यानंतर घरात एकच गोंधळ उडाला. ती अंगणात आली आणि ओरडत म्हणाली, इकडे या आणि बघा आई काय करत आहेत. सरिताताईंची तीन मुलं आणि सुना खिडकीच्या तुटलेल्या फटीच्या भागातून आतमध्ये पाहू लागले. त्या खरोखरच मेकअप करण्यात व्यस्त होत्या. मोठ्या मुलाला स्वतःवर ताबा ठेवता आला नाही. तो आईच्या खोलीजवळ गेला आणि आई आई असे ओरडत खोलीचा दरवाजा वाजवू लागला. सरिताताई दरवाजा उघडतील यामुळेच बराच वेळ ते दरवाजा उघडण्याची वाट पाहू लागले, पण आईने दरवाजा न उघडल्याने त्याने तो दरवाजा तोडला. तीनही मुलं आणि सुना आत येऊन त्यांच्याजवळ उभे राहिले, पण सरिताताईंवर त्यांचा काहीही परिणाम झाला नाही. ते शांतपणे त्यांचा मेकअप करण्यात व्यस्त होत्या. मोठा मुलगा रागाने त्याच्या आईला म्हणाला, अगं आई, हे तू काय करत आहेस? जर आपल्या आजूबाजूच्यांनी कोणी तुला पाहिलं तर ते काय म्हणतील? आपलं सर्वांसमोर नाक कापलं जाईल. त्यावर सरिताताईंनी हाताने इशारा करून त्याला गप्प राहण्यास सांगितले. त्यानंतर निर्विकार भावाने म्हणाल्या, तू उगाचच गोंधळ घालू नकोस. तुझे बाबा तिथे उभे आहेत, ते सर्व काही पाहत आहेत. मला त्यांच्याजवळ जायचे आहे. मग मी जर असं शृंगार न करता त्यांच्याजवळ गेली तर त्यांना खूप वाईट वाटेल. सरिताताईचे असे शब्द ऐकून सर्वजण आश्चर्यचकित झाले. त्यावर मोठी सून म्हणाली, अरे तुम्ही काय बघत उभे आहात? त्यांच्या अशा या अशुभ लक्षणांमुळे आपल्या घरावर नवीन संकट येईल. आईचं कपाळावरचं कुंकू पुसून टाका आणि त्यांच्या हातातील बांगड्या फोडून टाका. त्यानंतर सर्वांनी मिळून आईचे संपूर्ण शृंगार नष्ट करून टाकले. सरिताताईंच्या कपाळावरील कुंकू पुसण्यासाठी त्यांच्या डोक्यावर एक पाण्याची बाटली बादली ओतली गेली. तसेच त्यांच्या हातातील बांगड्या फोडल्या गेल्या. यावर सरिताताई काहीच बोलल्या नाहीत आणि ओरडल्या सुद्धा नाही. मोठा मुलगा त्यांना जोरजोराने हलवू लागला आणि म्हणाला, अगं आई, शुद्धीत ये. आता तू विधवा झाली आहेस. या सर्व गोष्टी करण्याचा अधिकार तुझ्याकडे राहिलेला नाही. त्यावर सरिताताई म्हणाल्या, तू तुझ्या आईची शेवटची इच्छा पूर्ण करणार नाहीस का? त्यावर मुलगा म्हणाला, कोणती इच्छा? सरिताताई म्हणाल्या, जर मी उद्या या जगातून निघून गेली आणि जेव्हा तुम्ही मला अर्थीवर झोपून स्मशानात घेऊन जाल तेव्हा एखाद्या विवाहित स्त्रीसारखं मला सजवून घेऊन जा आणि ज्या प्रमाणे एक नवविवाहित स्त्रीला तिच्या नवऱ्याला भेटण्यासाठी तिची डोली उठवली जाते त्या प्रकारे माझी अर्थी नवरीच्या डोलीप्रमाणे सोळा शृंगारासहित उठली पाहिजे. मला तुझ्या वडिलांना भेटण्यासाठी अशा उजाडलेल्या कपाळाने त्यांच्याजवळ जाण्याची माझी इच्छा नाही.
त्यावर त्यांचा मुलगा घाबरत्या स्वरात म्हणाला, आई, मला अनैतिक वागणूक सहन करायची नाही. त्यानंतर मोठी सून म्हणाली, अरे या म्हातारीचं डोकं ठिकाण्यावर नाही. या म्हातारीमुळे आपल्याला समाजातून जाती जमातीतून हाकलून देतील. मुलं आणि सुना खोलीतून निघून जाताच सरिताताई हळुवारपणे बडबडत त्यांच्या नवऱ्याला म्हणजेच सतीशरावांना म्हणाल्या, कृपया त्यांना माफ करा. ती आपलीच मुलं आहेत. त्यांना माहीत नाही की नवऱ्यासोबत मिलन होण्यासाठी जाताना मेकअप करावा लागतो. सरिताताई त्यांच्या नवऱ्याची लाडकी होती. सतीशरावांचे त्यांच्यावर खूप प्रेम होते. दोघेही पंचेचाळीस वर्षे एकत्र राहिले, पण ते कधीच वेगळे झाले नाही नव्हते. सरिताताई त्यांच्या माहेरी जाताना सुद्धा नेहमीच नवऱ्याला सोबत ठेवायच्या. त्यानंतर त्या माहेरी एक रात्र थांबून लगेच सासरी निघून यायच्या. तेरा दिवसांपूर्वी सतीशरावांच्या छातीत अचानक दुखू लागले आणि त्यांना तीव्र हृदयविकाराचा झटका आल्याने ते देवाला प्रिय झाले आणि सरिताताईंना एकटं सोडून या जगातून निघून गेले. सतीशराव या जगातून गेल्यापासून सरिताताईचं हृदय जणू दगड झालं होतं. त्या ना काही खात होत्या ना कोणाशी बोलत होत्या. त्या फक्त चहा आणि शेत शीतपेयांवर जगत होत्या. सतीशरावांच्या अशा अचानक जाण्याने घरात शोककळा पसरली होती. त्यांच्या मृत्यूमुळे घरात विधी पूर्ण केले जात होते, पण सरिताताईच्या लक्षात आले की त्यांच्या जाण्याने कोणालाच जास्त काही फरक पडला नाही, पण त्यांचा मात्र संसारच उद्ध्वस्त झाला होता. महेशराव असे अचानक निघून गेल्यामुळे त्या आतून पूर्णपणे तुटून गेल्या होत्या आणि खूप दुःखी झाल्या होत्या. महेशराव सरिताताईंना म्हणायचे की काहीतरी खात जा, तू खूप बारीक दिसत आहे, जर तुला काही झालं तर मग तुझ्याशिवाय जगू शकणार नाही. त्यावर सरिताताई म्हणाल्या होत्या की जर असं झालं तर बरेच होईल, कारण मी अशी सवाष्ण या जगातून निघून जाईन. पण अशी सवाष्ण या गोष्टीचा विचार करत करत त्यांच्या डोळ्यातून जणू पाण्याची नदी वाहू लागली. त्यानंतर त्या परत आरशासमोर जाऊन बसल्या. त्यांनी त्यांच्या पेटीतून नवीन कपडे काढले. ते ओले कपडे काढून त्यांनी परत नवीन साडी नेसली आणि परत तयार होऊ लागल्या. त्यांच्यात हा अशा प्रकारचा उत्साह कसा निर्माण झाला होता कुणास ठाऊक. तरीही त्यांच्याकडे मेकअपच्या सर्व काही गोष्टी होत्या. साधारण मध्यरात्र झाली होती. घरातील सर्व सदस्य झोपले होते, पण सरिताताईंच्या डोळ्यात झोप मात्र अजिबात दिसत नव्हती. सरिताताईंना आज अजिबात भूक लागली नव्हती, कारण त्यांना त्यांच्या नवऱ्याला भेटायला जायचं होतं. तेरा दिवसात त्या खूप बेचैन झाल्या होत्या. नवऱ्याच्या आठवणीने जणू त्यांच्या हृदयात वेदना होत होत्या. मेकअप करताना त्यांना त्यांचे तारुण्याचे दिवस आठवले. त्यांचे लग्न झाले तेव्हा त्या फक्त सोळा वर्षाच्या होत्या आणि सतीशराव वीस वर्षांचे होते. लग्नाच्या पहिल्या रात्रीच त्यांचे त्यांच्या पतीसोबत भांडण झाले, पण वैवाहिक जीवन भांडणातून सुरू होता होता चिरंतन प्रेमात बदलले. एक एक करून ते जुने दिवस आठवणींच्या घर घरट्यातून बाहेर आले आणि डोळ्यांसमोर नाचू लागले. सतीशराव जेव्हा शेत नांगरायचे तेव्हा त्या स्वतः डोक्यावर हिरव्या मिरचीचा ठेचा आणि भाकरीची शिदोरी बनवून घेऊन जायच्या. सतीशराव एका घनदाट झाडाच्या सावलीत जेवण करायचे आणि ती स्वतः त्याच्याजवळ त्याच्याकडे प्रेमाच्या नजरेने बघत राहायची. होळीच्या वेळेस हातात पाण्याच्या फुग्याने धपाटा देणारे सतीशराव तिला नाचताना दिसत होते आणि ती घराच्या गच्चीवर बसून त्यांच्याकडे बघत होती. धोती कुर्त्यातला देखणा तरुण सतीश त्यांच्या डोळ्यात स्थिरावला होता, जो इतक्या वर्षांपासून जसाच्या तसा त्यांना दिसत होता. मग त्यांना पहिल्या होळीचा रंग आठवला तेव्हा सतीशरावांनी त्यांना गुपचूप येऊन रंगवले होते आणि त्यांनी खोटा राग दाखवून त्यांच्या पाठीवर बुक्की मारायला सुरुवात केली. आणि मग सतीशरावांनी त्यांना आपल्या खुशीत घेतले. तिने हसत हसत आरशात पाहिले आणि केसाच्या मध्यभागीत लांब कुंकू भरू लागल्या. लग्न झाल्यापासून त्या वेणीपर्यंत कुंकू भरायच्या आणि कपाळावर मोठं कुंकू किंवा मोठी टिकली लावायच्या, कारण त्याची स्वतःची समजूत होती की जितकं लांब कुंकू तितके त्यांच्या नवऱ्याचे आयुष्य जास्त. मग त्यांनी बांगड्यांचा डब्बा बाहेर काढला आणि लाल रंगाच्या बांगड्या घातल्या, कारण सतीशरावांना तोच रंग सगळ्यात जास्त आवडायचा. कपाळावर टिकली लावताना त्या विचित्र मुद्रा करायच्या, जेणेकरून कपाळावर सुरकुत्या असल्या तरी टिकली पडत नाही, त्यांचे समाधान होईल. मेकअप पूर्ण झाल्यावर ते शांतपणे डोळे मिटून खुर्चीवर बसल्या आणि आठवणीत हरवून गेल्या. सरिता, अगं ये सरिता, सतीशराव तिला बोलावताय असे त्यांना वाटले. त्या मिटल्या डोळ्यांनी म्हणाल्या, काय हाय साहेब? तेवढ्यात त्यांच्या कानावर कानावर असा आवाज पडला की थकली आहेस का? त्या म्हणाल्या, होय मी थकली आहे, फक्त माझा हात धरा. सतीशरावांनी त्यांचा हात धरला होता. डोळे मिटूनही त्यांना नवऱ्याचा स्पर्श जाणवला. मग पतीचा हात धरून त्या आकाशाच्या प्रवासाला निघाल्या. सकाळी धाकटी सून चहा घेऊन सरळ त्यांच्या खोलीत आली, कारण रात्रीचं त्यांच्या खोलीचा दरवाजा तोडला गेला होता. सुनेने सासूकडे पाहिले आणि ती जोरजोरात किंचाळू लागली, कारण सरिताताई सोळा शृंगारचा मेकअप करून खुर्चीवर आरामात बसल्या होत्या. त्यांचे डोळे मिटले होते, पण चेहऱ्यावर एक सुंदर हास्य होते. धाकट्या सुनेचा आरडाओरडा ऐकून घरातील सर्व सदस्य जमा झाले. मोठ्या मुलाने आईचा हात हलवला तेव्हा त्यांची मान एका बाजूला वळली. मुलाने ताबडतोब हातावरची नाडी तपासली तेव्हा आईने आपली जीवनयात्रा पूर्ण केल्याचे त्याच्या लक्षात आले. खरंच सरिताताईंनी आपला जीवन प्रवास पूर्ण केला होता. त्या त्यांच्या पतीच्या लाडक्या होत्या. पतीशिवाय त्यांना श्वास कसा घ्यावा हे देखील कळत नव्हते. मग त्या पतीशिवाय कशा जगतील? त्यामुळेच त्यांनी सहजपणे त्यांचे आयुष्य सोडले. मुलाने व सुनेने सरिताताईच्या मृतदेहाला बाहेर अंगणात आणून खाली झोपवले. त्यानंतर मुलगा नातेवाईकांना माहिती देण्यास व्यस्त झाला आणि सून सरिताताईचा मेकअप काढू लागल्या.
कारण सरिताताईचे शरीर सजलेले पाहून वस्तीतील लोक हसतील असे या सर्वांना वाटत होते. सरिताताईच्या मृतदेहाला अंघोळ घालून स्टे स्ट्रेचरवर ठेवण्यात आले. घराच्या आत आणि बाहेर आजूबाजूचे नातेवाईक आणि लोक जमले होते. अंतिम संस्कार लवकर व्हावेत अशी प्रत्येकाची इच्छा होती, जेणेकरून ते घरी परत जाऊ शकतील. सरिताताईच्या तीनही मुलांना तेरा दिवसानंतर पुन्हा टक्कल करावी लागली. पार्थिवला फेरी घालून त्यांना उचलण्याची वेळ आली होती. अचानक मोठा मुलगा बायकोला म्हणाला, आईचा शृंगार कर, तिच्या केसात कुंकू भर, कपाळावर कुंकू लाव आणि हातात बांगड्या घाल. मोठ्या मुलाने हे सांगताच सर्वत्र शांतता पसरली. तिथे उपस्थित असलेल्या महिला आणि लोक आपापसात कुजबुजू करू लागले. मोठी सून म्हणाली, वेडे झाला आहात का तुम्ही? तुम्ही मला चुकीचं करायला सांगत आहात. मोठा मुलगा म्हणाला, मी सांगतो ते तू कर. ही माझ्या आईची शेवटची इच्छा होती. जर मी माझ्या आईची ही छोटीशी इच्छाही पूर्ण करू शकलो नाही तर मला आयुष्यभर लाजिरवाण्यासारखं होईल. तितक्यात शेजारची एक म्हातारी बाई म्हणाली, असं नाहीये, ही गोष्ट इच्छेची नाही, ही खूप मोठी गोष्ट आहे. विधवेचे कपाळ कुंकवाने भरले जावे असे आम्ही यापूर्वी कधीच ऐकले नव्हते किंवा पाहिले सुद्धा नव्हते. एक म्हातारा म्हणाला, आईने असे म्हटल्यावर शतकानुशतके चालत आलेली परंपरा बदलणार आहेस का तू? धाकटा मुलगा म्हणाला, तुम्ही गप्प बसा, हे आमच्या आईचं मृतदेह आहे आणि आमच्या आईची शेवटची इच्छा पूर्ण करणे ही आमची जबाबदारी आहे. आईची शेवटची इच्छा पूर्ण झाली नाही तर तिची आत्मा भूतदयेत भटकत राहावे असे आम्हाला वाटत नाही. त्यावर पुजारी म्हणाली, आपापसात भांडू नका. विधवेच्या मृतदेहाला न शोभण्याची परंपरा तेव्हापासून आहे जेव्हा विधवांचे पुनर्विवाह होत नव्हते. आता काळ बदलला आहे. आता विधवा पुनर्विवाह करू लागले आहेत. लग्नानंतर त्यांना मेकअप करण्याचा अधिकार मिळाला आहे. ना सरिताताईचेही हे दुसरे लग्न आहे. त्या नवऱ्याला भेटण्यासाठी परमधामला जाणार आहेत. त्यामुळे त्यांची शेवटची इच्छा पूर्ण झाली पाहिजे, जेणेकरून त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. पुजाऱ्यांच्या वक्तव्यानंतर सर्व काही शांत झाले. मग तिन्ही सुनांनी मिळून सासूचे सोळा शृंगार केले. सरिताताईंना नववधूप्रमाणे तयार करून परमोच्च निवासस्थानी पाठवण्यात आले. स्त्रीसाठी मेकअप हा जीवन रक्षकासारखा असतो. कोणत्याही परिस्थितीत त्यांच्याकडून हा अधिकार काढून घेणे हा त्याच्यावर झालेला अन्याय आहे. एखादी स्त्री आपल्या मृत पतीची आठवण करून रंगीबेरंगी कपडे घालू शकत नाही का? ती टिकली, काजळ आणि कुंकू लावू शकत नाही का? जर विधुरावर कोणतेही बंधने नसतील तर विधवेवरही बंधने नसावीत.
ज्याप्रमाणे एखादा विधूर बिनधास्तपणे समाजात वावरू शकतो, त्याप्रमाणेच एखादी विधवा स्त्री सुद्धा कसलीही लाज न बाळगता मान वर करून समाजात वावरली पाहिजे आणि तसाच स्वतःच्या संरक्षणासाठी तिला असं सजण्यापासून कोणीही रोखता कामा नये. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला अजून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर जरूर करा. परत भेटू अशाच नवीन कथेसोबत.